रत्नागिरी सिंधुदुर्गमधून आम्ही माघार का घ्यावी, त्या ठिकाणी आमचा दावा आजही कायम आहे, असे शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केले. एकीकडे नारायण राणे यांनी प्रचाराला सुरुवात केलेली असतानाही दुसरीकडे उमेदवारी जाहीर झाली नसल्यामुळे या मतदारसंघात महायुतीतर्फे कोण निवडणूक लढवणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामधील महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी कौतुक केले. चिपळूणमध्ये पक्षाच्या कार्यक्रमात पाटील यांनी खासदार राऊत यांच्यावर स्तुतीसुमने उधळली.
तुम्हा सर्वांची असावी अशी मी अपेक्षा करतो. लोकसभेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. खासदार विनायकरावजी राऊत यांना उद्धव ठाकरे साहेबांनी पुन्हा एकदा उमेदवार म्हणून घोषित केलेला आहे. समोरून कोण उमेदवार द्यावा याच्यावर अजून एकमत नाही. म्हणजे विनायकरावजी राऊत किती भारी उमेदवार आहेत याचा तुम्हाला आतापर्यंत अंदाज आला पाहिजे.
रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी नियुक्त करण्यात आलेल्या मतदान अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण नुकतेच पार पडले. राष्ट्रवादीचे जयंत पाटील नाराज आहेत, ते कुठेच दिसत नाहीत, या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विधानाचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश प्रवक्ते महेश तपासे यांनी खरपूस समाचार घेतला. पाटील यांची काळजी करण्यापेक्षा फडणवीस यांनी महायुतीमधील अंतर्गत धुसफुशीकडे जास्त लक्ष द्यावे आणि त्याची चिंता करावी, असा उपरोधिक सल्लाही त्यांनी दिला.
जयंत पाटील साहेब कुठे आहेत, ते नाराज आहेत का, असा प्रश्न उपस्थित केला राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी. फडणवीस साहेब, जयंत पाटील साहेब आमच्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत, ते नाराज नाहीत, ते पक्षासाठी समर्पित आहेत, पवार साहेबांचे निष्ठावंत आहेत, त्याच्यामुळे त्यांची काळजी करण्याची आपणाला आवश्यकता नाही.
वंचित बहुजन विकास आघाडीने आपली चौथी यादी जाहीर केली. बीडमधून कुणबी मराठा समाजातील अशोक हिंगे पाटील यांना वंचितने उमेदवारी घोषित केली. संजय राऊत काँग्रेस नेत्यांवर वारंवार टीका करूनही काँग्रेस नेते मूग गिळून गप्प का असतात, असा खोचक सवाल भाजपाचे प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी उपस्थित केला.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यावर टीका करतात आणि संजय राऊत एवढा दमबाजी करतात तर तिथं शेपूट घालून कशामुळे बसतात हे कळायला मार्ग नाही. एक गोष्ट निश्चित आहे की काही जागा एखादी दुसरी उबाठाची आणण्याचा प्रयत्न नाना पटोले करत असावेत, कदाचित सांगता येत नाही. पटोले आणि संजय राऊतामध्ये काही आर्थिक गोष्टी सुद्धा काही ठरल्यात का, कुणाची जागा कशी निवडून आणायची, हा संशोधनाचा विषय. पण एवढा दम देऊन देखील नाना पटोले आणि राज्यातील काँग्रेसवाले लाचार झाले आणि संजय राऊताच्या दमबाजीला कुणीही उत्तर देत नाही, उलट शेपूट घालून बसले.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असतानाही मुख्यमंत्री वर्षा या शासकीय निवासस्थानी बैठका कशा घेऊ शकतात, असा सवाल करत काँग्रेसने मुख्यमंत्र्यांच्या बैठकांवर आक्षेप नोंदवला. राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे लवकरच भाजपात प्रवेश करणार आहेत, त्यांना राज्यपाल म्हणून नियुक्त केले जाणार असल्याची चर्चा आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.